सर, एक मग सगळ्यांना सांगतो की या प्रकरणाची शासनाकडे आम्ही पूर्णपणे अहवाल पाठवलेला आहे, ती प्रोसेस चालू आहे, त्यामुळं आता आम्हाला काही त्याच्याविषयी बोलता येणार नाही.
आपण
किरण, किरण परत घे.
सर, दहा लाख रुपये मागितले होते.
पूर्ण माहिती दिली पाहिजे. तुमचं हे काम आहे, तुम्ही अर्धवट माहिती
दोन तास का
हे खरं आहे, हे खोटं आहे.
स्पष्टीकरण द्या, काय म्हणणं?
त्यांना बोलू द्या आता.
तुमचं नाव सांगा सर.
सर, स्पेसिफिक आरोप आहे, तुमची चिठ्ठी व्हायरल झाली ज्याच्यावरती
तुम्ही दहा लाख रुपये डिपॉझिट करा असं
त्यांना बोलू द्या.
अहो, इन्स्पेक्टर साहेब, त्यांना बोलू द्या की तुम्ही.
व्हायरल झाली ज्याच्यावरती दहा लाख दहा लाख रुपये मागितले.
केस पेपर तुमचा व्हायरल होतोय. डिपॉझिट करा
सर, हे सर आपण हे दृश्य पाहतोय.
मीडियाशी बोलू नका.
आणि हे दृश्य आपण पाहतोय.
त्यांच्याकडून बोलू नका.
रुग्णालयातले पाहतोय, शिवसैनिकांशी बातचीत देखील.
दीनानाथ हॉस्पिटल, दीनानाथ हॉस्पिटल
हॉस्पिटल
धिक्कार असो,
जनतेला लुटणाऱ्या हॉस्पिटलचा
धिक्कार असो.
सांगितल्याप्रमाणे दीनानाथ रुग्णालय आता शासनाकडे त्याचा पूर्ण अहवाल देत आहे. त्याच्यावर शासनाची जी त्यांना माहिती हवी ती पूर्ण दिल्याशिवाय याविषयी आता आम्हाला काही बोलता येणार नाही. तरी सुद्धा दीनानाथ रुग्णालय याविषयी माध्यमाला योग्य माहिती देईल.
पण तुम्ही
मी एवढंच सांगतो आता याविषयी, आता का हा विषय तसा मेडिकल संबंधी गुंतागुंतीचा आहे. आता पूर्ण माहिती दीनानाथ रुग्णालयाची शासनाला गेलेली आहे, त्याच्यानंतर आम्ही तुम्हाला योग्य ते निवेदन देऊ.
तुम्ही दहा लाख रुपये मागितले, मान्य करता का? मान्य करता का?
चौकशी झाली का?
आणि ते पण पेशंट समोर मागणी केली, त्याचाच पेशंटला टेन्शन घेतलं.
मला वाटतं मी स्पष्ट केलेलं आहे.
तुम्ही दहा लाख रुपये डिपॉझिट करा.
मी आता परत हेच स्पष्ट करतो की जी माहिती आलेली आहे ती दिशाभूल करणारी अर्धवट आलेली आहे. पूर्ण माहिती
पैशाची मागणी केली नाही. मागणी केली नाही.
त्यांना बोलू द्या ना. हा, बोला सर.
दीनानाथ रुग्णालय याविषयी त्याची भूमिका लवकरच स्पष्ट करेल.
सर, ही तुमची प्रोसिजर आहे का सर?
पण दहा लाख रुपयांची मागणी केली होती का सर?
ही तुमची प्रोसिजर आहे का?
प्रोसिजर काय सांगा सर, ऍडमिशनची प्रोसिजर.
करताना इतकी रक्कम तुम्ही मागता का? नेमकं खरं काय आहे? कारण अ, जे सांगितलं जाते त्या त्या संदर्भात तुमची बाजू ही समोर येत नाहीये. तुम्ही अर्धवट सांगताय. आरोप दहा लाख रुपयाचा आहे. आपली स्टँडर्ड प्रोसिजर काय? किती पैसे भरून आपण रुग्ण ऍडमिट करून घेतो?
स्टँडर्ड प्रोसिजर सांगा सर.
सर, मी आता एवढंच सांगतो तुम्हाला, तुमच्या ज्या शंका आहेत, जे तुमचे पर- प्रश्न आहेत, ह्याच्याविषयी आमची योग्य ती भूमिका जी आहे ती लवकरच स्पष्ट केली जाईल.
करणार?
गेल्यावर भूमिका स्पष्ट होणार का तुमची?
प्रोसिजर सांगायला काय हरकत आहे?
आता याच्याविषयी काही बोलू शकत नाही. रुग्णालयाकडनं योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत आम्ही दिली दिली जाईल.
सर, यामध्ये रुग्णालयाची बदनामी होते, त्यामुळे तुम्ही स्पष्टीकरण देणं
कधीपर्यंत येणार आहे सर?
लवकरच दिली जाईल.
महत्वाचं आहे.
सर, राज्य सरकारला अहवाल गेलाय तुमचा? राज्य सरकारला.